अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओचा जो काही विषय आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय आहे. तो म्हणजेच की गायत्री मंत्र सगळ्यांना माहिती आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा जो मंत्र आहे गायत्री मंत्र, याची जी ऊर्जा आणि ब्रह्मांडाच्या ऊर्जेशी तिचा काय संबंध येतो ह्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण गायत्री मंत्राचा रोज जप केल्याने आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये किंवा आपण जी काही सेवा अर्चा किंवा जप करतो त्यामध्ये आपण जर गायत्री मंत्राची सुद्धा एक माळ जप जर केला तर नक्कीच त्याचे आपल्या आयुष्यामध्ये काही फायदे दिसून येतात. त्याबद्दल आजचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला माहितीसुद्धा खूप छान आवडेल सुद्धा अशा प्रकारची माहिती असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, गायत्री मंत्र ही ऋग्वेदातील एक ऋचा आहे. ही ऋचा मंत्राप्रमाणे उच्चारली जाते. ही ऋचा गायत्री छंदात आहे. हा मंत्र सूर्याच्या उपासनेचा मंत्र आहे. गायत्री मंत्र हा चोवीस अक्षरांचा आहे. प्रत्येक अक्षराची एक देवता अशा या चोवीस देवता मानल्या गेल्या आहेत. तर आता सर्वप्रथम मूळ गायत्री मंत्र कोणता आहे, तर तो असा आहे की तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तर यामध्ये कोणत्या चोवीस देवता सामावलेल्या आहेत ते तुम्हाला मी सांगते. प्रथम आहे अग्नी, वायू, सूर्य, आकाश, यम, वरुण, बृहस्पती, पर्जन्य, इंद्र, गंधर्व, पूषा, मित्र, त्वष्टा, वसु, मरुद्गण, सोम, अंगिरा, विश्वदेव, अश्विनी कुमार, प्रजापती, संपूर्ण देवता, रुद्र, ब्रह्मा आणि चोवीसावा आहे ते म्हणजे श्री विष्णू. अशा प्रकारे ह्या चोवीस देवता या मंत्रामध्ये सामावलेल्या आहेत. आता गायत्रीचा आपण मूळ मंत्र पाहिला, आता आहे गायत्री महामंत्र. तो आपण सांगते तुम्हाला मी आता. यजुर्वेदातील मंत्र ओम भूर्भुवस्वः मूळ गायत्री मंत्रास जोडून गायत्री मंत्र हा महामंत्र पुढील प्रमाणे होतो. महामंत्र म्हणजेच काय, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नमः प्रचोदयात्. अशा प्रकारचा हा पूर्ण महामंत्र तयार झालेला आहे. आता मूळ गायत्री मंत्राचा अर्थ काय आहे ते तुम्हाला सांगते. आता विश्वाची उत्पत्ती ज्याच्यापासून होते त्याचे आम्ही ध्यान करतो, तोच सच्चिदानंद स्वरूप आहे. तो अज्ञानाचा नाश करतो किंवा सविता देवाचे अत्यंत प्रिय किंवा सर्वश्रेष्ठ असे तेज आहे. त्याचे ध्यान आम्ही करीत आहोत. तो आमच्या विचारांना प्रेरणा देव. गायत्री मंत्रात परब्रह्माचे म्हणजे सत्याचे स्मरण करताना आपल्या डोळ्यांना दिसणारा सूर्य समोर आणायचा असतो. तो सविता आमच्या सर्वांच्या बुद्धीला प्रेरणा देव अशी प्रार्थना यामध्ये ही करायची आपल्याला असते. आता आपण जाणून घेऊया की गायत्री मंत्र जो आहे तो ब्रह्मांडाच्या ऊर्जेशी कशा प्रकारे संबंध त्याचा येतो ते पाहूयात. तर गायत्री मंत्र हे एक अत्यंत शक्तिशाली वैदिक मंत्र आहे, जे ब्रह्मांडातील सेंद्रिय कॉस्मिक ऊर्जा आणि मानवी चेतना यांच्यातील संबंध दृढ करते. हा मंत्र सूर्याच्या ऊर्जेशी आणि ब्रह्मांडातील कंपन शक्तीशी जोडलेला आहे. प्रथम मंत्रध्वनी आणि कंपन शक्ती म्हणजे व्हायब्रेशनल एनर्जी. प्रत्येक मंत्रामध्ये एक विशिष्ट कंपन शक्ती म्हणजे फ्रिक्वेन्सी असते. गायत्री मंत्र उच्चारल्याने नादस्पंदने म्हणजे साऊंड व्हायब्रेशन हा निर्माण होत असतो, जी संपूर्ण शरीरावर आणि आसपासच्या वातावरणावर प्रभाव टाकत असते. हा मंत्र ओंकार पासून सुरू होतो, म्हणजेच ओम, जो ब्रह्मांडातील मूलभूत नाद आहे, म्हणजेच प्रिमॉर्डियल साऊंड आहे तो. दुसरा आहे सूर्य ऊर्जा आणि प्राणशक्ती म्हणजे सोलर एनर्जी आणि लाईफ फोर्स. गायत्री मंत्र सूर्यदेवतेला समर्पित आहे. सूर्य हा ब्रह्मांडातील प्रमुख ऊर्जा स्तोत्र असून त्याच्या प्रकाशातून सर्व सजीवांना जीवन मिळते. हा मंत्र सूर्याच्या दिव्य ऊर्जेला आकर्षित करून शरीरातील प्राणशक्ती म्हणजेच व्हायटल एनर्जी वाढवत असतो. तिसरं जे आहे ते म्हणजेच ब्रह्मांडातील पंचमहाभूताशी संबंध तयार होतो गायत्री मंत्राने, म्हणजेच फाईव्ह एलिमेंट्स. ब्रह्मांड आणि मानवी शरीर पंचमहाभूतांनी म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांनी बनलेले आहे. गायत्री मंत्राच्या उच्चारणाने हे पाच घटक संतुलित राहतात. शरीरातील ऊर्जा केंद्रे म्हणजे चक्रे सक्रिय होतात. आपल्या स्वतःच्या जे कोणी जप करतो गायत्री मंत्राचा त्यांच्या शरीरातील जी काही ऊर्जा केंद्र आहे, चक्रे आहे, ती सक्रिय होतात त्याचा जप केल्याने आणि मानसिक संतुलन देखील सुधारते. चार आहे ते म्हणजेच काय, कॉस्मिक कनेक्शन आणि आध्यात्मिक जागृती. या मंत्राच्या जपाने सूक्ष्म ऊर्जा केंद्रे म्हणजे सबटल एनर्जी सेंटर्स सक्रिय होतात. ब्रह्मांडातील उच्च चेतनेशी म्हणजेच हायर कॉन्शियसनेस जे आहे म्हणजे याने संपर्क साधता येतो ब्रह्मांडातील उच्च चेतनेशी. ध्यान साधनेत हा मंत्र वापरल्यास आध्यात्मिक प्रगती वेगाने होते. त्यानंतर आहे विज्ञान आणि गायत्री मंत्र. संशोधनाने सिद्ध केले आहे की मंत्रोच्चार केल्याने मेंदूतील अल्फा आणि थिटा वेव्ज जे आहे ते सक्रिय होतात, ज्यामुळे मन शांत आणि केंद्रित राहते. या तरंगाची लय ब्रह्मांडातील निसर्गाच्या कंपनांशी जुळते. तर याच्या प्रकारचा जो काही आता तुम्हाला सांगितलं की गायत्री मंत्राचा ब्रह्मांडातील ऊर्जेशी कशा प्रकारे संबंध येतो हे तुम्हाला आता कळालं असेलच. आणि त्याचा निष्कर्ष असा निघतो की गायत्री मंत्र हा ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जेशी आपले मानसिक आणि शारीरिक स्तरावर जुळवणारा एक प्रभावी मंत्र आहे. त्याच्या नियमित जपाने मानसिक शांतता, आध्यात्मिक उन्नती आणि सजीव ऊर्जेशी म्हणजेच युनिव्हर्सल एनर्जी संपर्क साधण्याची क्षमता आपल्यामध्ये विकसित होत असते.
आता यानंतर आपण जाणून घेऊया की गायत्री मंत्राच्या पठणाने किंवा जप केल्याने आपल्यामध्ये काय फायदे आपल्याला मिळतात त्याचे किंवा किती बदल आपल्या शरीरामध्ये घडतो ते आपण आता पाहूयात. जेणेकरून तुम्ही सुद्धा तुमच्या नित्य नियमाने तुम्ही दिवसभरामध्ये एक टाइम तरी तुम्ही जो काही म्हणजे असं नियम आहे की बा गायत्री मंत्र जप हा सकाळी किंवा संध्याकाळीच करावा असा एक नियमसुद्धा सांगितला जातो शास्त्रामध्ये. पण त्याच्या त्या जप केल्याने किंवा तो जप केल्याने आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये काय बदल घडतात, आपल्याला काय फायदे होतात ते आपण पाहूया. तर मंडळींनो, गायत्री मंत्र हा अत्यंत शक्तिशाली आणि पवित्र मंत्र मानला जातो. याच्या जपामुळे शरीर, मन आणि आत्म्यावर सकारात्मक परिणाम होतो. खाली काही महत्त्वाचे तुम्हाला मी सांगणार आहे ते आता फायदे, ते आता फायदे तुम्हाला मी आता पॉईंट वाईज सांगेल. ते म्हणजे पहिला आहे तो म्हणजेच काय, मानसिक शांती आणि एकाग्रता. सतत जप केल्याने मन शांत होते आणि ध्यान करण्याची क्षमता वाढते. मानसिक ताणतणाव कमी होतो आणि आत्मविश्वास देखील वाढतो. दुसरा फायदा होतो तो म्हणजे आध्यात्मिक उन्नती. गायत्री मंत्रात जप केल्याने आत्मशुद्धी होते आणि आध्यात्मिक प्रगतीला चालना देखील मिळते. सतत जप केल्याने आत्मज्ञान आणि चैतन्य वाढते. तिसरा फायदा होतो तो म्हणजे शरीरास लाभ. सकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. मेंदूची कार्यक्षमता सुधारते आणि स्मरणशक्ती देखील वाढते. चौथा फायदा आहे तो म्हणजेच नकारात्मकता दूर होते. गायत्री मंत्र जपामुळे आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा कमी होते, मन शांत आणि सकारात्मक राहते. पाचवा फायदा आहे तो म्हणजेच ग्रहदोषांचे निवारण. कुंडलीतील काही ग्रहदोष कमी होण्यास मदत होते. विशेषतः बुद्धी आणि तेजस्विता यासाठी हा मंत्र प्रभावी मानला जातो. सहावा फायदा आहे तो म्हणजे कर्म सुधारते. सतत जप केल्याने चांगले विचार आणि चांगली कर्मे करण्याची प्रेरणा मिळते आणि पापाचे क्षालन सुद्धा होऊन पुण्यप्राप्ती होत असते. सातवा फायदा आहे तो म्हणजेच आत्मिक संरक्षण. गायत्री मंत्रात जप केल्याने वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते आणि नकारात्मक विचार, भीती असेल तर ती सुद्धा दूर होते. आता गायत्री मंत्र जप करण्याची योग्य वेळ कोणती आहे मी ती तुम्हाला सांगते. तर आता शास्त्रात तर काही असे नियम आहेत की कोणी कोणी म्हणतं की संध्याकाळी किंवा रात्री जप करू नये, पण आपल्या मार्गाप्रमाणे किंवा असं सांगितलं जातं किंवा सूर्योदय असेल किंवा दुपार असेल किंवा सूर्यास्ताच्या वेळी जप करणे अधिक फलदायी असते. त्यामुळे नियमित एकशे आठ वेळा जरी जप केला तरी उत्तम परिणाम तुम्हाला मिळू शकतात. कोणी कोणी जास्त प्रमाणात जरी संख्येने केला तरी सुद्धा चालेल, पण जास्तीत जास्त का होईना चोवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा तरी रोज सुरुवातीला चोवीस वेळा करा आणि हळूहळू संख्या वाढवत वाढवत एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा जप आपल्याकडून रोज हा झालाच पाहिजे. गायत्री मंत्र हा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत प्रभावी मंत्र आहे. योग्य श्रद्धा आणि नियमाने याचा जप केल्यास जीवनात सकारात्मक बदल हे घडून येतात आणि दिसून सुद्धा येतात.
तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की गायत्री मंत्र हा किती सर्वश्रेष्ठ मंत्र मानला गेला आहे शास्त्रामध्ये आणि आपल्या पुराणा सा पुराणाप्रमाणे सुद्धा. तर नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते किंवा गायत्री मंत्राची जी ऊर्जा आहे ती ब्रह्मांडाच्या ऊर्जेशी संबंधितच आहे आणि तिचा जप नियमितपणे केल्यास आपल्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रमाणात बदल दिसून येतात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.